हॅलो, हा बोला ना.
सुरेश धस साहेब आहेत का?
कोण बोलतंय साहेब?
मी लातूरून बोलतोय, रामेश्वर केंद्रे. त्यांची एक आता व्हिडिओ व्हिडिओ क्लिप आता जल्लोषातली व्हायरल झालेली आहे.
हा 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 हा
पंकुताई काय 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 ते बोलले ते आम्हाला कळाले.
हा
पंकुताईंनी दोन सभा घेतल्या साहेबासाठी, कड्याला आणि शिरूर शिरूर कासारला.
हा हा.
त्यांना थोडं सांगा, आमची कळकळीची विनंती आहे, आमच्या समाजानं देखील मतदान केले तुम्हाला. शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडिओमध्ये आणि ही लाईव्ह आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे उपलब्ध, असं काही एडिट फिडिट.
हो.
हॅलो,
हॅलो, नमस्कार अण्णा.
नमस्ते. हा हा हो हो हो
पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होते, तुम्ही पंकुताई, पंकजाताई आणि शिट्टी असं काहीतरी म्हणलेलं आहात आत्ताच्या विजयी मिरवणुकीत.
हा हो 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 हो
तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही.
डायरेक्ट शिट्टीला केली.
ताईने?
हा, मग कोणाला केली?
बाप रे बाप,
बाप रे बाप म्हणजे काय, ते उघडच केलंय ना सगळं. त्याला काय झाकण लपायची काय गरज आहे काय? मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय आणि काय तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना.
असं आहे, असं. बर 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 म्हणजे तुम्हाला म्हणजे
आजपर्यंत कधी काय बोललो नाही त्यांच्या विरोधात सतरा पासून.
हा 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 हा
पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावंच लागेल ना मला.
बरोबर आहे, तुमचंही म्हणणं अगदी खरं आहे. मागे तुम्ही काय म्हणते ते ऊस तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं.
अहो ते सगळं ठीक आहे हो, ऊसतोडणी आंदोलन आणि हे या ऊसतोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे, ही वेगळी गोष्ट.
जाऊ दे जाऊ दे अण्णा, तुमचं अभिनंदन, शुभेच्छा. भविष्यात तुम्ही मंत्री व्हावे बीड जिल्ह्यात.
ओके. मला मंत्री बिंत्री गेला खड्ड्यात, आम्हाला नाही मंत्री. मंत्री काय माझ्या बापाची पेंड आहे काय? माझ्या म्हणण्यावर थोडीच होत असतो मंत्री.
बर बर.
मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला आणि संत्र्याची अपेक्षा नाही.
म्हणजे ताईने तुम्हाला पाडलंय असं, म्हणजे ताईने तुम्हाला सहकार्य केलं नाही, सहकार्य केलं नाही ताईने,
पण हे असं नाही ना, त्यांनी आमच्या विरोधात हा नाही केलं, उलट केलं. आणि हे त्यांनी करायला नको होता असं.
उलट केलं. बरं, आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की अण्णा?
आम्ही सभा उलट्या घेतल्या आणि सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही?
आता तुमच्या तुम्ही तर त्या स्टेजवरच होते की शिरूर कासारच्या.
अहो मी त्या स्टेजवरच होतो ना, कोणत्या मी याच्यात म्हणल्यात त्या बघा ना, सुरेश धसला निवडून द्या मग.
बाप रे बाप बाप,
जाऊ द्या, ते फोनवर न बोललेलं बरं, जरा अवलोकन करा मग कळेल तुम्हाला.
जाऊ दे जाऊ दे, चला तरी अभिनंदन.
हा बोला ना.
अभिनंदन म्हणलं पहिलं. आणि काय असतं अण्णा, विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता लय काढून उपयोग नसतोय.
Thank you.
उगं भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या. एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दणदणीत, तर कशाला उन्नीस बीस काढत बसता काय पण.
काय काय अहो, कोणतं उन्नीस बीस काय? आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला, बोलायचं नाही का?
अहो पण आता ताईंनी स्पष्ट सांगितलंय ना अण्णा, एवढं सभेत आता.
काय सांगितलंय तुम्हाला माहिती आहे का काय?
मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना हे मला.
अरे तुम्हाला आठ दिवस काय अगोदर बी बोललो असतो ना.
मग बोलायचं ना, एवढी हिंमत होती तुमची तर.
पण त्यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना.
अहो कुठं काम केलं उगाच तुम्ही निवडून आला, तुम्हाला वाटतं लीड आली.
अरे अरे गपरे, तो नीट बोल. तू कोणाशी बोलतो?
काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे होतं तुम्ही अण्णा.
अरे तुझी हिंमत आहे तर ये ना तू इकडं, कुठं येतोस?
मग सांगा कुठे येऊ?
ए तू अरे इथं ये ना आष्टीला.
आष्टीला येत होता तुम्ही, कुठं येत होती पाहिजे तिथं.
हा ये. अरे ये, तू नको शहाणपणा बोलू, नीट बोल.
हे काय तुमची राव निवडून आल्यावर तुम्ही लागले शानपणा करायला.
ए विठल्या, तू कोणाशी बोलतो?
हा आम्ही मतं दिलेत, आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला.
अरे तू तू कोणत्या गावाचा आहे?
मी आनंद गावात मतं दिलेत, शिरूरला मतं दिलेत, असं काय करता तुम्ही?
हा हा आनंद गावात मत दिलेत मला, दिलेत आनंद गावच्या लोकांनी.
मग असं नका ना राव, उगाच लोकांचे आम्ही तुमचे चाहते म्हणून सांगतो तर तुम्ही उर- काहीतरी हे करायला लागलात गोंधळ.
अरे मग आता तू बोलतो कोणत्या भाषेत, नीट बोल ना.
मग चांगलं अण्णा तुम्हाला नीटच बोलतोय.
माझ्या विरोधात आदल्या दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो इथं.
मग पुरावे द्या ना, तुम्ही काम केलंय तर आम्ही मान्य करू बा, चल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही बोलला ते.
हा पुरावेच आहेत, सगळे पुरावे आहेत तिथं, सगळ्यांना विचार.
आणि द्या पुरावे जाहीर करा, म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटन बा ताईने.
शिरूर तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत.
बरं विचारतो मी, परत बोलतो तुम्हाला, थांबा.
हा विचारू. हा.
कोण?